मागच्या व्हिडिओमध्ये आजी मिरच्या कापत होती आणि आता काकडी कापते.
मिरच्या कापीत होती. <laughs> आता तसं तसं काकडी,
बाबांना काकडी खायची होती म्हणून मात्र हे काकडी कापते.
आता काकडी खायला या.
काकडी खायला या आता. हे बघा, बाबांची तब्येत ठीक नव्हती, बाबांना परवा सलाईन लावून आणलं.
तुम्ही विकत घेऊन तुम्ही विकत घेऊन खाता वाटतं ना, आम्ही लावलेली आहे.
हां, तुम्ही विकत घेऊन खाता ना, आम आम्ही लावलेली खातो, आमच्या इथे लागलेली. हे बघा, बाबा आजारी होते, बाबांना सलाईन लावून आणलेले आहे. आणि आत्ता बाबांनीच सांगितले काकडी पाहिजे म्हणून, तर मात्र <laughs> लगेच काकडी कापायला. तर या मंडळी काकडी खायला. काकडी कापून झाले की आम्ही एक फेरफटका मारायला जाणार आहे. जरा बबलू बघा कुठे जागरण करायला जातो काय माहिती, दिवसभर आपला लोलतच असतो. आणि हा तवसा भाग एवढा आहे आता <laughs> आणि त्या वडांना ठेवलेला आहे, त्याचं तवशाचं वडं करणार आहे. हे बघा काकडे चलते, मस्त एक काकडे खायला भेटणार आहे आता. मंडळी या काकडी बरोबर मीठ, मीठ आणि काकडी खाण्याची मज्जाच वेगळी. सगळेजण विकत घेऊन खातात ट्रेनमध्ये बघितलं तर, आणि आमच्याकडे ओरिजिनल आहे. आणि गावावरून न्यायला पण कंटाळा करतात सगळेजण मुंबईला बॅगा भरून. चिबोड आणि काकडी. तर या काकडी खायला मस्तपैकी. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर आजीबाई काहीतरी करत होती आणि आता आम्ही चाललो आहे, कुठे जातोय?
शेत बघायला, कापायला झालं काय तर भात बघायला. शेत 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 शेत.
भात बघायला जातो आम्ही, कापायला झाला की नाही तर.
चला
कुठं तर मावलत.
मावलत. <laughs> मावलत मी म्हणते मावलत म्हणजे काय?
<laughs> मावलत जातो. काय काय नाव आहेत आमच्या आग्रात, मावलत, घोलीत. खारुताई बघ कशी ओरडते ती सकाळ सकाळी. खारुताई एक आव्हान करते, काहीतरी चेतावणी देते वाटतं आपल्याला.
मावलत
कशी ओरडते खारुताई. आणि आम्ही जाणार आहोत आता मावलत शेतावर, आणि भात कापायला झालं की नाही बघायला. इकडे गोंड्याचे फुलं बघा किती आहे ते, पीत आहे केलेले बघा, बघा किती आहेत ते.
चल.
चला जाऊया आपण कुठं, मावलत. <laughs> वाटा आमच्या डेंजर आहेत, रस्ता कधी होतील ते होतील.
हा वाटा चांगले मस्त आहे.
<laughs> वाटा रस्ते डेंजर आहेत, वाटा होतील त्या होतील कधी.
हे आमच्या वाटा रस्ता मस्त आहे.
चला जाऊया आजी बाईसोबत मावलत भात बघायला.
हे बघा नाचणी वेचलेली तसं कसे घातलेले आहेत, वेचलेली नाचणी आहेत. आणि हा काय आहे?
तिली तिली हम्म.
तिली, तेल तेल.
अशी तरी पिकली ती पिकली पाहिजे.
हम्म
आमची हिरवी आहे.
चला आपल्याला जायचं आहे मावलत.
चल.
आमच्या वाटा बघा वाडीतल्या कशा गेल्यात त्या, इकडून तिकडून सगळीकडून. आता रस्ता होईल परत, अजून कधी होईल तेव्हा होईल, पण हा इकडून रस्ता फिरणार आहे वाडीतून आमच्या. हे बघ तात्याचं घर आहे इथं, आकाशचं. मंडळी घाटी चढून चढून आहे ना दम लागला. मग एवढी घाटी नाही काय, पण जास्त चालायची सवय नाही ना त्याच्यामुळे. आणि आत्ताच रोज असं यायला लागेल. जेव्हा कापणी सुरुवात झाली ना कापणीला की भार डोक्यावरून घेऊन इकडून जायचं घरी, तिकडं इकडून म्हणजे जिथं जिथं आपण लावणी लावायला गेलो होतो तिथे तिथून भात घेऊन आहे ना घरी जायचं कापून झाल्यावरती. आता खायला पाहिजे म्हटल्यावरती करायला पण पाहिजे, काम केल्यावरच खायला भेटेल आपल्याला, नाही तर खायला भेटणार नाही. तर असं सगळं आहे आणि खूप मेहनत आहे. शेती करायचं काम सोपं नाही म्हणजे. पहिल्यापासून पेरणीपासूनचे जे व्हिडिओ बघितले असेल ते व्हिडिओ कधीचे कधी व्हिडिओत काय छोटं छोटंच दाखवतो, पण खरी मेहनत आहे ती इथं आल्यावरती समजेल तुम्हाला काय आहे ते. आणि आत्ता कापणीचे दिवस आले की बघा सगळेजण पिसलतील कापायला. आता आपण येऊन पोचलो आहे मावलत. आहे पण येते हे बघा गवत गवत आहे आणि गवतातून रानात फिरताना आहे ना जरा सावकाश बघून पायाखाली, कारण जनावर आता बाहेर पडतात अशा टायमाला. आपण बघायचं भात कापायला झालं आहे की नाही ते, झालं असेल तर मग सुरुवात करू आपण पण कापणीला, त्यात काय विषय नाही मोठा. ह्या काजू इकडं आपण काजूला पण आलेलो होतो आणि इकडे लावणी लावायचे व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, थोंबे भात किंवा लावणी. आपला मेन माणूस होते आधी
हम्म?
झालंय की नाही अजून?
हिरवं
हां, मध्ये मध्ये झालंय.
मधी मधी कुठं झालाय?
मग
लय हिरवं दिसत. वर कोण वांदर का काय?
होय होय, एक भीती आहे, कारण असं लांब भात असलं ना की रानात की वांदर येतात मेन म्हणजे, आणि इकडं आपण काही जास्त येत नाही, काहीतरी फेरी मारत आहे.
हा एकटाच आहे का? ते भात वाढलं नाही.
असं कसं झालं? बारीकच आहे की नाचणे. आ!
कोणता वांदरच आहे ना?
हो, वांदरच होता. इकडं हे भात आहे पूर्ण. ऊन पण झालंय, वाजले साडे अकरा बरोबर. कुठं कुठं झालंय? अर्ध हिरवच आहे की
हे काय हिरवं नव्हतं काय आतमध्ये?
आतमध्ये हिरवा आहे, परत सुकवायला वेळ लागेल.
हिरवा
हे बघा,
ते गावतात जातो कुठं पाय देत का?
हो हिरवा आहे ना अजून
आतनं केळडी बिडी नाचलेली आहेत का काय?
वाटतंय. बहुतेक वांदर येऊन गेले आहेत, फेरी झालेली आहे वांदरांच्या इकडून. हे फणसाचं झाड बघ एवढं झालं तर आहे.
वांदर भात नाही खात. हम्म
फणसाचं झाड बघ एवढं झालं.
वांदर खात नाही भात, झालं त्याला सा कायसं बांधलाय,
काय सवट
सावट नाही, दक्षिण बांधले त्याला. उभा पिंडलाय फणसा एक तरी लाग. हा काय माहिती लागलाय कुठं.
कापाय की बाय काय काय लागला होता ना तिथला?
ता बारका आहे ता लागला होता नाही, यंदा पण राहता लागला होता एक होता.
हा नाही लागला.
हा ना तिकडनं बघून
कुठं?
तिकडनं बघून येता काय नाही.
इकडे तुळशी बिळशी नव्हती का लावलेली आहे? इकडे नव्हती काय?
हम्म हिला आणता तर बरं झालं, चार नेली असती कापून.
इकडे तुळशी बिळशी काय नसतं, इकडे जास्त येतच नाही ना. आणि इकडे पण ह्याच्या पुढं पण शेती आहे लोकांची. लोकांनी गवत भरपूर झालंय इकडं. भात बघ, हो का पायाखाली बघ.
हिरवं गावाला बरंच यानं वाट कापला ते लय हिरवं दिसतंय.
हां ना, आहे तसंच आहे. हे नाचणी हे बघा, पण नाचणी बाजूबाजूला पेरले होते ना.
नाचणी नाही, वरी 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 याची आंबील करायची.
हां हां सॉरी, वरी आहे. <laughs> ही वरी आहे, नाचणी नाही. हा पटकन नाचणी आलं ना. ही वरी आहे, आपण पेरले होते ना बाजूबाजूने. वरी वरी याची आंबील करतात.
आणि भात बघा कसं झालं आता.
हा भात आहे, हे ठोंबे भात आहे.
ठोंबे भाताने वरती लावणी आहे, तिकडे लावणी लावली.
ठोंबे ती वरती लावलेलं आहे.
भात सेमच असतं, पण हे ठोंबलून लावलेलं आहे आणि तिकडे चिखलवून लावलेलं होतं ते भात. हवं तसं भात अजून सुक पिकला आहे ना, मध्ये मध्ये आहे ना हिरवा आहे, त्याच्यामुळे मग आधी काय आम्ही कापणीला सुरुवात करणार नाही.
पिकलाय ना, हिरवा.
आमच्या इकडे कसं माहिती आहे का, एकानं जर सुरुवात केला ना की बाकीचे लगेच कॉम्पिटिशन असते. लावणीच्या वेळेला पण तसंच, पण लावणीच्या वेळेला आमच्याकडे जेव्हा पाऊस असेल तेव्हा लावणी असते. आणि आत्ता कापायचं म्हटलं तर पावसाची भीती, कारण पाऊस कधी पण येतो, अचानक टपकतो. अजून वेळ आहे, अजून इथं पण आहे, सगळीकडे थोडं थोडं आहे आपलं लावणी. आणि भाताचीच आहे शेती, पण सगळीकडे थोडे थोडे आहे. तर आता जाऊया घरी. आणि इकडे काय आम्ही तुळशी बिळशी लावली नव्हती, कारण लांबचं अंतर असल्यामुळे आहे ना इकडे पण जास्त येत नाही. आपण येणार कधी जेव्हा भात पिकतं कापायला, आणि त्याच्यामध्ये अगोदर खतबीत मारायला येतात. जेवढी माहिती मला माहिती आहे तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. काही जास्त सांगून तुम्हाला काही फसवणूक करायची नाही, कारण आहे ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न असतो कायम. ओरिजिनल काय असतं ते आपलं, डुप्लिकेट नाही. काय असेल तर तुमच्यापर्यंत खरं खरं आहे ते पोचवायचं. आणि आहे ना, परवा पोरं चिचांना पण गेले होते, चिंच पण लागल्यात. चिंच म्हटल्यावरती सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. चिंच चटणी मीठ भारी. पण बघू आता पोरं सगळी असले तर मजा असते, सगळेजण जातात. आपण पण जाऊ. हा कोणचा तरी इथं बैल आहे, पाठीस लागतोय की काय? हम्म? बघा इथं कोणाचं आहे काय माहीत नाही, चरायला सोडलेलं वाटतं आता गडग्यात. बघा वाटा कशा आहेत त्या, गावच्या वाटा आहे ना अशाच असतात. चारी बाजून तुम्हाला म्हणजे दोन्ही साईडून हे दिसेल, हिरवगार झाडी एकदम. म्हातारे पण येते इथून. आणि आता आपण घरी जाऊया. ऊन झालं सकाळ सकाळ, आता ऊन भरपूर होतं लगेच. या काजवीचा आकार बघा कसा आहे एकदम. प्रत्येकी झाडं भेटतात आपल्याला सुंदर सुंदर. वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज तुम्हाला ऐकायला येईल. आपल्या इथं सकाळी एकदम भारी असतं. सहा वाजता उठून बाहेर आलात ना तर किलबिलाट असतो पक्ष्यांचा. चला सावकाश सावकाश आपण आता घरला जाऊया. एक चक्कर झाली आपली शेतावरील, अजून पण होतील चक्कर भरपूर आता, तेव्हा दाखवेन. कारण कापणीला सुरुवात झाल्यावरती चक्करच मारतात सगळीकडे आपल्याला. गडग्याला हे बघा बंदोबस्त कसा केलेला आपल्या इकडं हे बघा, कारण बैल तो बाहेर येऊ नये म्हणून हे असं करून ठेवले ना.
तर मंडळी पुन्हा आम्ही घरी आलोय एक फेरफटका मारून आणि आता व्हिडिओ थांबूया, है ना?
हं.
<laughs> दमले दम लागला.
आता आता भाकरी खायची, जेवा जेवाय बसायचं, जेवायचं.
आता भाकरी करणार, जेवणार, आता जेवायला बसणार.
जमले काकड्या पण नाही लागल्या.
काकडी एकच लागली ती पण ही आहे नाचूल आहे. हे बघा ही नाचणी बघा, मगाशी तुम्हाला वरी दाखवले ना, ही नाचणी अजून तयार नाही झाले, हिरवीच आहे अजून. हे बघा अजून हिरवीच आहे. समोर घर आहे, तर आजीबाई आहे. तर मंडळी हा व्हिडिओ थांबवतो इथेच, कारण तर जाणार मस्त की भाकरी बिकरी खाऊया. आणि व्हिडिओ बघा, व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोकणकर आजीसोबत घर बसा सगळ्यांनी कोकण दर्शन नक्की करा. आजचा व्हिडिओ होता शेतावरील फेरफटक्याचा, पण अजून पण व्हिडिओ येतील पण गावातलेच. आणि व्हिडिओ कसे वाटतात आणि कुठले व्हिडिओ बघायला आवडतील चॅनलवरती तर कमेंट करून नक्की सांगा. आणि शक्तितुऱ्याचे व्हिडिओ आपल्या नवीन चॅनलवरती बघा, राहुल घवाळी फोटोग्राफी म्हणून त्याच्यावरती. आणि घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे रो कोकणकर आजी के साथ थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो टाटा बाय बाय.